वजन कमी करायचंय, भूक खूप जास्त लागते, कंट्रोलच होत नाही. मग डाएट कसा करणार? रनिंग, वॉकिंग, एक्सरसाइज होतच नाही, कारण की वजनच खूप वाढलंय. जरासं काय करायला घेतलं की इतकं अंग दुखतं की विचारूच नका. मग काय करायचंय? एक कप चहा, चहा तर खूपच आवडतो, चहा तर सोडूच शकत नाही. एक कप चहा घ्यायचा आहे आणि मस्त वेट लॉस करून घ्यायचंय खूप सोप्या पद्धतीने. एक कप चहा डेली घ्यायचा आहे, डेली. वजन कमी करण्यासाठी एक कप चहा रोज घ्यायचा आहे आणि फास्ट फास्ट वजन कमी करायचंय. अरे वा, हे तर मस्त आहे. एक कप चहा आणि वजन कमी होतं का? तर हो. मी आज तुम्हाला मस्त चहाची एक रेसिपी दाखवते ना. तो चहा तुम्ही जर घेतला, रोज घेतला ना, तुम्हाला गोड खाण्याची क्रेविंग होत असेल ना, ती तर अजिबातच होणार नाही. तुम्हाला सारखी भूक लागते, वजन खूप जास्त वाढलंय तर भूक खूप लागते आपल्याला, आणि जेवढं आपण गोड खाणार ना अजून जास्त भूक लागते आपल्याला, अजून क्रेविंग होते आपल्याला खाण्याची. आणि जेवढं आपण खातो तेवढं अजून आपल्याला गोड खाण्याची पण क्रेविंग होते. मग याच्याने काय होतंय तर अजून अजून फॅट स्टोअर होतात आपल्या बॉडीमध्ये आणि अजून आपला फॅट दिसतो, अजून आपण लठ्ठ आणि वजन आपलं खूप जास्त वाढतं. मग आता आपल्याला गोड खाण्याची पण क्रेविंग कमी करायची आहे आणि सारखी भूक लागते, काही ना काही खायला मन करतं, चिप्स घेऊ का, चिवडा घेऊ का, चॉकलेट खाऊ का, बिस्किट खाऊ का, जेवणच करून घेते, दोन चपात्या काय तिथे तीन चपात्या खाते, असं काय होत असेल ना. आणि डाएट रोज विचार करते डाएट करायचा आहे, डाएट करायचा आहे, पण अजिबातच होत नाहीये, कारण की भूक खूप लागते. तर बघा, खरंच सांगते, एक कप जर चहा तुम्ही रोज घेतला ना मी सांगितलेल्या पद्धतीने, तुमची गोड खाण्याची क्रेविंग, तुम्हाला सारखं काय ना काय खायला लागतं त्याची क्रेविंग, भूक लागते सारखी सारखी, नेहमी भूक लागलेली असते, ती भुकेची क्रेविंग पण तुमची आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर ती एकदम एकदम तुमची कमी होणार आहे. खूप सोप्या पद्धतीने किचनमधल्या काही अशा गोष्टी असतात ना, त्या आपण डेली यूज करायच्या असतात आणि त्याच्याने आपला मेटाबॉलिझम बूस्ट इतका फास्ट होतो ना की तुमचं कितीही फॅट स्टोअर झालेलं असू त्या बॉडीमध्ये ती वितळणारच. पण आता ही मी जे चहा तुम्हाला आज दाखवते ना, हा चहा खूप जास्त बॉडीमध्ये हीट देणारा आहे. तर तुम्हाला बॉडीमध्ये काय गरमीचा इश्यू असेल ना, पाईल्स आहे तुम्हाला, गरमी आहे तुमच्या बॉडीमध्ये, काय दुसरे तुम्हाला दुसरे प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही नाही, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे, पहिलेच सांगते. पण नॉर्मल आहात आपण, आपल्याला काहीच इश्यू नाही आहे तसा, तुम्ही बिंदास हा चहा डेली घ्यायचा आहे. आता पटकन जाऊया किचनमध्ये, पटापट रेसिपी बघून घेऊया आणि परत भेटूया. हे बरं आहे ना आपलं की आपल्याला चहाची क्रेविंग होते तर चहा पण घ्यायचा आहे आणि फास्ट वेट लॉस पण करायचं आहे. तर जसं चहा ठेवतो आपण तसं चहा ठेवायचा आहे. इथे गॅसवरती गॅसवरती टोप ऑलरेडी ठेवून दिला होता पहिलेच. तर इथे एक कप काय, तुम्ही दोन कप म्हणजे एक ग्लास भरून जरी चहा घेतला ना तर ह्या चहाने काय तुम्हाला नुकसान नाही होणार आहे. तुमच्या कॅलरीज तर काय वाढणार नाहीत पण कमी होतील. तर काय करायचं आता, इथे एक ग्लास पाणी ठेवलंय. चहा बनवण्यासाठी काही इथे वस्तू घेतलेल्या आहेत. पहिली वस्तू तर इथे घेतले दालचिनी. जसं तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला भूक लागते का, तुम्हाला खाण्याची क्रेविंग होते का, वजन कमी करायचंच आहे पण तुम्हाला खूप क्रेविंग होते खाण्याची, तुम्हाला सारखं काहीतरी गोड खायचं मन करतंय आणि तुम्हाला सारखी भूक लागते भूक लागते म्हणून वेट लॉस करण्यासाठी तुम्ही तुमचा उत्साहच खचून जातो. तर त्याच्यासाठी ही दालचिनी आहे ना, हे चार तुकडे घेतलेत मी, हे खूप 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 जास्त तुम्हाला फायदा करणार आहेत. तर हे याच्यामध्ये घालायचे. आता हे एक विलायची घेतले, मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी तुम्हाला खूप फायदा करते एक विलायची, आणि चहाची आपल्या अजून टेस्ट वाढणार आहे म्हणून. तर असं पण आपण चहामध्ये विलायची घालतोच. इथे मी घेतले काळी मिरी. आता हे पाच सहा काळी मिरी घेतलेत, तर हे इतके फायदा करतात ना आपल्याला, आपला मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी म्हणजेच पाचनक्रिया वाढवण्यासाठी, आपल्या खाण्याच्या क्रेविंगसाठी देखील आणि आपल्या पोटाचा घेर फॅट कटण्यासाठी आपल्याला हे काळी मिरी खूप खूप जास्त फायदा करते. युरिक ॲसिड आपल्या बॉडीमध्ये जर होत असेल ना जास्त, तर ते कमी करण्यासाठी तुम्हाला ही दालचिनी खूप जास्त फायदा करते. तुम्ही या सगळ्या गोष्टी मिक्स म्हणजे याची पावडर पण वापरू शकता, दालचिनीची पावडर पण तुम्ही वापरू शकता, विलायचीची पावडर वापरू शकता, काळी मिरीची पावडर देखील वापरू शकता. त्याच्यानंतर मी इथे घेतलेलं आहे थोडीशी अद्रक ठेचून घेतलेली आहे. चहा आहे म्हटल्यावर अद्रक तर पाहिजेच, आणि ही अद्रक आहे ना आपला पोटाचा जो एक्स्ट्रा फॅट म्हणा किंवा तुमची पाचनक्रिया सुधारण्यासाठी, गॅस बनत असेल तुम्हाला, ब्लोटिंगची समस्या असेल तर तुम्हाला अद्रक खूप जास्त तुमच्या घशाची खवखव म्हणा, तुम्हाला सारखा कफ बनतोय त्याच्यासाठी खूप जास्त फायदा करते. आता ह्या वस्तू आहेत सगळ्या याच्यामध्ये ॲड केल्या ना, ह्या वेट लॉससाठी खूप जास्त जास्त फायदा करणार आहेत आणि चहाची क्रेविंग पण तुमची कमी करणार आहेत. तुम्हाला इथे आता गोड खायचंच आहे ना, तर दालचिनी याच्यामध्ये ॲड केली नाही, याच्यामध्ये नॅचरलीच एक गोडवा असतो, तर ते साखरेचा वापर अजिबातच करायचा नाही. तरी पण तुम्हाला खूप चहा घ्यायची सवय आणि खूप गोड घ्यायची सवय ना, तुम्ही थोडासा गुळाचा खडा याच्यामध्ये ॲड करू शकता, नाहीतर आता स्किप करायचाच आहे आपल्याला. जर खूप जास्त गोड खायची सवय असते ना कोणाकोणाला, त्यांच्यासाठी फक्त हे ऑप्शन आहे, नाहीतर घ्यायचाच नाही आहे. आता इथे गॅस कमी करूया आणि पाणी एकदम याच्यामध्ये जे आपण वस्तू घातल्यात ना, ह्या पूर्ण आपण नाही का नॉर्मली चहा बनवतो, तो जेवढा चहा उकळला तेवढा टेस्टी लागतो ना, तर ह्या चहाला पण आपल्याला तसंच बनवायचं, जेवढा उकळतोय ना तेवढा टेस्टीच लागणार आहे. तर याला मस्त आता उकळून घ्यायचंय मस्त. एक ग्लास होता ना हा एक कप भर झाला पाहिजे इतकं याला उकळून घेते.
मस्त चहा आपला बनवून तयार आहे. कधीपासून उकळतोय आणि झालेला आहे रेडी. आता इथे करायचा गॅस बंद आणि आता याला गाळून घ्यायचंय, चाळून घ्यायचंय. चहा बनवून रेडी आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला चहा घ्या बनवायचा आहे रोज आणि घ्यायचा आहे. तुम्हाला जर खरंच सांगते फास्ट वजन कमी करायचं तुम्ही असा चहा घ्यायचा. आता तुम्हाला इथे लेमन टी म्हणजे ब्लॅक चहा घेत असाल तुम्ही, त्याच्यामध्ये लिंबू ॲड करत असाल तर लेमन टी म्हणून तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा वापर देखील करू शकता. पाच सहा थेंब लिंबाचे पण इथे ॲड करू शकता. खूप अजून टेस्ट वाढणार आहे या चहाची. इथे पाच सहा थेंब मी पण लिंबाच्या म्हणजेच लिंबाचा रस ॲड करते. तर आता हे कधी घ्यायचा आहे चहा, कोणत्या टायमाला घ्यायचा आहे आणि हा कोणी घेऊ नये हे पण बघूया. चला तर आहे का नाही झटपट मस्त चहा, किती छान आहे ना. आणि खरंच सांगते ना, दालचिनीमुळे त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक एक गोडवा येतो. पण मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला खूपच क्रेविंग आहे क्रेविंग आहे ना गोड खाण्याची, थोडासा तुम्ही तिथे गुळाचा वापर करू शकता, नाहीतर अदरवाईज नाही करायचाच आहे. तर आता हा चहा तुम्हाला कधी घ्यायचा आहे, तर तुम्ही एक टाइम जर चहा घेत असेल तर तुम्हाला एकच टाइम ही सकाळी उठल्याबरोबर घेताय का तुम्ही चहा, खूप जणांना सवय असते पहिले चहा घ्यायचं नंतर कामाला सुरुवात व्हायची. तर तुम्ही हा चहा तेव्हा पण घेऊ शकता, उठल्याबरोबर पण घेऊ शकता. एक ग्लास पाणी पिऊनच आपण चहा घेतो, डायरेक्टच चहा तोंडामध्ये टाकत नाही. तर तुम्हाला एक ग्लास कोमट पाणी पिऊन किंवा साधं पाणी पिऊन, फ्रीजचं पाणी नाही, थंड पाणी नाही, बर्फाचं पाणी नाही, साधं किंवा कोमट पाणी पिऊन तुम्ही हा चहा घ्यायचा आहे, ही ही ड्रिंक घ्यायची आहे. आता तुम्ही आरामात चहा घेता ब्रेकफास्टच्या टायमामध्ये तेव्हाही तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला दोन टाइम चहा घ्यायची सवय आहे का? सकाळी उठल्याबरोबर चहा लागतो तुम्हाला, संध्याकाळी पाच सहा वाजता चहा लागतो तेव्हा देखील तुम्ही हा चहा घेऊ शकता. संध्याकाळी पाच वाजता घ्या तुम्ही हा चहा, सकाळी उठल्यावरतीही घ्या किंवा ब्रेकफास्टच्या टायमाला देखील घ्या. असं दिवसातनं दोन टाइम तुमच्या हिशोबाने तुम्ही हा चहा घ्यायचा आहे आणि तुमच्या खाण्याची क्रेविंग कमी करायची आहे आणि तुमचा मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी हा चहा आहे. तर तुमचं वेट हंड्रेड पर्सेंट होणारच होणार. तर करायचंय तुम्हाला, जर तुम्हाला गरमीचा इश्यू नसेल तर, असेल तर काही प्रॉब्लेमच नाही आहे, म्हणजे असेल तर घेऊ नका आणि नसेल तर डेफिनेटली तुम्ही हा चहा बनवून पिऊ शकता. खूप जास्त तुमचा मेटाबॉलिझम बूस्ट होणार आहे. सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ज्या पण आहेत त्या खूप इझीमध्ये आपल्या किचनमध्ये असतात असतात. तर झटपट आहे, बनवून बघा, ट्राय करून बघा. बघा पाच सहा दिवस जरी तुम्ही ही गोष्ट ट्राय केली ना, तुम्हाला स्वतःला वाटेल माझी भूक कमी कशी झाली आहे, मला खाण्याची क्रेविंग का नाही होते, मला गोड खायचं इच्छा का नाही होते, असं तुम्हाला स्वतःलाच जाणीव होणार पाच सहा दिवस जर तुम्ही कंटिन्युअसली असा चहा पिऊन घेऊन पिला, म्हणजे बनवून पिला तर. तर करून बघा, ट्राय करायला काहीच हरकत नसतं आणि वजन तर कमी करायचंच आहे ना, तर असं नाही तर तसं, तसं नाही तर असं, काही ना काही आपण ट्राय करायचंच असतं आणि त्यांनीच आपलं वजन कमी होणार आहे. बसून खाऊन सगळं करून नुसतं इथे विचार करतो, इथे विचार करून करून आपलं वजन कमी नाही होणार आहे, अजून वाढणार आहे. म्हणून स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही, बिनधास्त राहायचं आणि वजन कमी करत राहायचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. आणि काही तामझाम पण नाही आहे, खाण्यावरती कंट्रोल ॲटोमॅटिकच होत जाणार जेव्हा तुम्ही ही ड्रिंक चालू केल्यावरती. मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही की तुम्ही खाण्यावरती कंट्रोल करा, बाहेरचं हा इतकं सांगायचंच आहे की बाहेरचं जंक फूड हवं तर शक्यतो तुम्हाला टाळायचंच आहे. मैद्याच्या गोष्टी म्हणा, या गोष्टी, असं बाहेरचं ऑइली पदार्थ, या गोष्टी थोड्याशा टाळायच्याच तुम्हाला पण. पण अदरवाईज तुम्ही म्हणजे चहा चालू केलाय ना आता, तर तुमचं ॲटोमॅटिकच ती क्रेविंग कमी होत जाणार आणि मग तुमची क्रेविंग कमी होत जाणार, तुमचा फॅट लॉस होत जाणार, तर तुम्हाला ॲटोमॅटिकच तुम्हाला काहीतरी आता डाएट वगैरे घ्यायला पाहिजे असं तुम्हाला स्वतःलाच वाटेल. तर आणि वॉकिंग वगैरे तर तुम्ही करू शकता, एक्सरसाइजही करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिसते, तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता जसं तुमचं खूप जास्त वजन वाढले तर. तर दिलेल्या नंबरती एनी टाईम कॉल करून माझ्याकडे डिटेल्स आणि क्लासेस जॉईन करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.